बार्शीची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर कधीच होत नाही. बार्शीची निवडणूक ही फक्त भावनिकतेच्या मुद्द्यावर होती.
Power corrupt and absolute power corrupt absolutely.
Rajabhau Raut हे पुन्हा रिपीट करतील असं मला पूर्ण खात्री आहे.
जे सरकार घोषणा करते त्या घोषणाची अंमलबजावणी तीळ मात्र होत नसल्या कारणानं शेतकऱ्यामध्ये बार्शी तालुक्याच्या प्रचंड आक्रोश आहे.
काहीच नसल्यापेक्षा काहीतरी लोकांना आहे समाधान.
पस्तीस ते चाळीस वर्षात जेवढा विकास झाला नाही तेवढा एक ते अडीच वर्षामध्ये ते विकास करू शकलेले आहेत.
आमदार म्हणून जर काम बघितलं तर येणाऱ्या पा मागच्या पाच वर्षातलं तर खूप चांगल्या प्रकारचं आहे.
सत्तेचा गैरवापर केला त्यांना घरी बसवण्याचं काम ही लोकशाही कशाही पद्धतीनं करते.
सोलापूर जिल्ह्यामधील बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आलेलो आहोत आणि बार्शीमध्ये नेमकी यंदा कोणाची सरशी होणार हे जाणून घेण्यासाठी आपण बार्शीमध्ये पोहोचलेलो आहोत. मागच्या पाच वर्षामध्ये बार्शीमध्ये जी प्रगती झालेली आहे त्यावर तुम तुम्ही समाधानी आहात का?
काही एक नागरिक या नात्यानं बऱ्याचशा लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की काही अंशी सुधारणा झालेल्या आहेत बऱ्याच, त्यामुळं लोक काही नाही नसल्यापेक्षा म्हणून तरी समाधानी आहेत.
नक्की काय काय विकास कामं इकडे झालेली आहेत? कारण या या मतदारसंघानं मंत्रिपदं भूषवलेली आहेत, कॅबिनेट मंत्री दर्जा दर्जाची पदं या ठिकाणी भूषवलेली आहेत. बार्शीचं आमदारकी नेतृत्व करणाऱ्यांनी सोलापूरचं पालकमंत्रीपद सुद्धा भूषवलेलं आहे. त्यामुळं त्यांच्या विकास कामामध्ये आणि आताच्या विकास कामामध्ये काय तुलनात्मक बदल तुम्हाला जाणवतो?
रस्त्यांचा विकास बऱ्यापैकी झालेला आहे. बार्शी नगर परिषद शहरामध्ये शिलकीचं अंदाजपत्रक दाखवत आहे. काही लोकांच्या मागण्या आहेत त्याकरता निधी मंजूर होतोय, तो आणला जातोय. त्यामुळं आहेत लोक समाधानी. जरा थोडंसं काहीच नसल्यापेक्षा काहीतरी लोकांना आहे समाधान.
बार्शी तालुक्यामध्ये सोयाबीन असेल, डाळ उत्पादक आणि तूर उत्पादक असे शेतकऱ्यांची संख्या भरपूर आहे. आणि जर या सरकारची आपण कार्यपद्धती बघितली तर शेतकऱ्यामध्ये प्रचंड आक्रोश आहे, रोष आहे. दोन हजार चौदा साली सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी दोन सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव देतो म्हणले होते, परंतु आज जर आपण बघितलं तर सरकारचा हमीभाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आहे. शेतकऱ्यामध्ये बार्शी तालुक्याच्या प्रचंड आक्रोश आहे. जे सरकार घोषणा करते त्या घोषणाची अंमलबजावणी तीळ मात्र होत नसल्या कारणानं जर आपण बार्शी विधानसभा मतदारसंघाचं बोलाल तर शेतकऱ्यांचं प्रमाण इथं जास्त असल्या स- संख्या कारणानं इथं शेतकरी परिवर्तनाच्या शेतकरी हिताचे निर्णय जे कोण घेणार आहेत त्यांच्या बाजूनं त्यांना सत्तेत आणण्यासाठी प्रयत्न करणार.
शेतकऱ्यांच्या दृष्टीने जर बोलायचं झालं तर आसपासचे माढा असेल, अकलूजसारखे तालुका, माळशिरस असेल, हे सदन आहेत. कारण त्यामध्ये जलसिंचनच्या योजना चांगल्या प्रमाणात आहेत, पाणी त्यांना चांगल्या प्रमाणात आहेत. आणि दुसरी गोष्ट सांगायला गेलं तर बार्शीची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर कधीच होत नाही. बार्शीची निवडणूक ही फक्त भावनिकतेच्या मुद्द्यावर होती. आणि ती भावनिकता कशी, जर तुम्ही लोकसभेची जर निवडणूक पाहायला गेलं तर ओमराजेंनी मला वाटते की बार्शीला मोठ्या प्रमाणात निधी दिलेला नाही. मला तर आठवत नाही निधी दिलेला का, परंतु लोकांच्या जो टचमध्ये आहे तोच निवडणूक जिंकतो अशी बार्शीची परिस्थिती आहे. त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावर मला तर वाटत नाही की बार्शीची निवडणूक होईल. जो लोकांच्या कनेक्टिव्हिटीमध्ये, कॉन्टॅक्टमध्ये कोण आहे, संपर्कामध्ये कोण आहे, तो निवडणूक जिंकल अशी बार्शी तालुक्याची एकंदरीत परिस्थिती आहे.
लोकांच्या कनेक्टिव्हिटीचा यांनी मुद्दा मांडला. अगदीच आपण जर बार्शी शहरामध्ये प्रवेश केलं तर बार्शीचे विद्यमान आमदार आहेत, त्यांचे मोठमोठाले बॅनर्स या ठिकाणी दिसतात, मोठ्या प्रमाणात निधी आणल्याचं त्यांच्याकडनं बोललं जातं. यामध्ये सत्यता आहे का आणि खऱ्या अर्थानं इकडच्या लोकप्रतिनिधीचा इकडच्या सामान्य नागरिकांसोबत खरं टच आहे का?
एकंदरीत जर पाहिलं गेलं तर आता स्टँडिंग आमदार जे आहेत ते राजाभाऊ राऊत हे नेहमी लोकांच्या टचमध्ये आहेत आणि राज्य सरकारच्या जे काही योजना आहेत तालुक्यासाठी त्यांनी भरपूर प्रमाणात निधी खेचून आणण्याचं काम केले. त्यांचं सरकार दरबारी असलेलं वजन वापरलेलं आहे त्यांनी. आणि मागच्या पस्तीस ते चाळीस वर्षात जेवढा विकास झाला नाही तेवढा एक ते अडीच वर्षामध्ये ते विकास करू शकलेले आहेत. आणि जनतेबरोबरचा जर टच पाहिला तर ते नेहमी लोकांबरोबर कनेक्ट आहेत आणि ते नेहमी ऑफिसला उपस्थित असतात, कधीही परगावी खोटं सांगून जात नाहीत, लोकांच्या टचमध्ये आहेत. आणि पूर्वी कसं व्हायचं, जर पूर्वीचे जे आमदार आहेत ते घरी असतानाही बाहेरगावी आहेत म्हणून सांगायचे, कधीही कॉन्टॅक्टमध्ये नव्हते. आज जर पाहिलं तर कर्नल भोसले चौकामध्ये स्टँडिंग आमदाराचं ऑफिस आहे. तुम्ही सर्वसामान्य लोकं जर तिथं गेली तर त्यांचं तात्काळ काम केलं जातं. हा अनुभव माझा आणि अनेक लोकांचा तुम्ही विचारू शकता. आणि राजाभाऊ राऊत हे पुन्हा रिपीट करतील असे मला पूर्ण खात्री आहे.
बार्शी तालुक्याचा विकास अ, ज्या गतीनं व्हायला पाहिजे होता ती गती दोन हजार चौदापर्यंत म्हणजे कमी होती, परंतु दोन हजार चौदापासून जर आपण रस्त्यांची कामं पाहिली तर रस्त्यांची कामं चांगल्या प्रकारे झालेली आहेत. त्याचप्रमाणे बार्शीला ही मोठी बाजारपेठ लाभलेली आहे. महत्त्वाच्या ठिकाणी, मोक्याच्या ठिकाणी व्यापाऱ्यांसाठी व्यापार संकुलं उभारण्यात आलेले आहेत नगरपालिकेच्या वतीनं आणि पाण्याची सोय असेल किंवा अंतर्गत गटार असेल, या सोयीसुविधा देखील चांगल्या प्रमाणात झालेल्या आहेत.
गेल्या पाच वर्षात ही खेडेगावातले जे शेतकरी आहेत बार्शी तालुक्यातलं, प्रत्येकाला ह्याच्या शेतकरी अनुदान, प्रत्येक शेतकऱ्यापासून अनुदानाचा लाभ मिळालेला आहे. अतिवृष्टी नाही झाली तर सततच्या पावसाचं अनुदान कुणामुळे आलं? राजाभाऊ राऊतमुळे झालं. आमदार म्हणून जर काम बघितलं तर येणाऱ्या पा मागच्या पाच वर्षातलं तर खूप चांगल्या प्रकारचं आहे.
बार्शी विधानसभा आपण जर पाहिलं तर महायुती किंवा महाविकास आघाडी याहीपेक्षा दिलीप सोपल आणि राजेंद्र राऊत या दोन व्यक्तीभोवती हे व्यक्तिकेंद्री राजकारण आहे, पक्षापेक्षा व्यक्तिकेंद्री राजकारण आहे. आणि या दोघांमध्ये जर बघितलं तर एक दोन पाच दोन पाच हजाराचा फरक असतो. आणि लोकशाहीला असं अपेक्षित असतं की आता तुम्ही म्हणालात की बाजारपेठ, राजेंद्र राऊत यांनी निश्चित चांगल्या प्रकारे विकास केला आहे असं माझं मत आहे. परंतु दुसरी बाजू अशी आहे की power corrupt and absolute power corrupt absolutely, म्हणजे जिथं अनियंत्रित सत्ता असते तिथं अनियंत्रित करप्शन असतं आणि इथं अनियंत्रित सत्ता असल्यामुळं अनियं अनियंत्रित करप्शनसुद्धा चालू आहे. म्हणजे लोकशाही दाबली चाललेली आहे. जसं की विकास केला पण त्या विकासाबरोबर त्या रस्त्याची क्वालिटी नाही आहे, थोडा पक्षाचा आणि सत्तेचा गैरवापर करून बार्शीमध्ये खोट्या केसेचं प्रमाण पण जास्त प्रमाणात आहे. आता संघर्षामध्ये या गोष्टी सत्तेसाठी चालू असतात, पण समाजकारणा राजकारण हे एक समाजकारणाचं अंग आहे. पण हल्लीचे लोकप्रतिनिधी ते विसरत चाललेले आहेत की सत्तेसाठी पैसा आणि पैशातून सत्ता हा प्रकार बार्शीमध्ये प्राधान्यानं दिसतोय. ही भगवंत बार्शी आहे. भगवंत बार्शीमध्ये असं आहे की दूध का दूध पाणी का पाणी असा विषय होतोच. इथं राऊत निवडून येतील का सोपल निवडून येतील याहीपेक्षा इथं ज्या व्यक्तींनी सत्तेचा गैरवापर केला त्यांना घरी बसवण्याचं काम ही लोकशाही कशाही पद्धतीनं करते, मग ती दबावाची असो, पैशाच्या वाटपातून असो किंवा अनियंत्रित करप्शनची असो.
मग यंदा राऊत सोपल की नवीन पर्याय?
आता एक हा विषय, मी एक नागरिक आहे बार्शीचा, माझं मत हे काय मी लोकांवर लादू शकत नाही.
नक्कीच.
त्याच्यामुळं राऊत सोपल यांचा संघर्ष हा दोन पाच हजारातच नक्की राहील. जो राहिलेला विषय आहे तो बार्शी दबावाला बळी पडणार नाही. या दोघात जे जास्त दबाव टाकतील मग ते पैशाच्या रूपाने असतील, सत्तेच्या रूपाने असतील, त्यांना निश्चित खाली पाडलं जाईल, असं माझं स्वतःचं मत आहे.
तर नक्कीच या होत्या बार्शीकरांच्या भावना. बार्शी म्हटलं तर भगवंतांची नगरी आणि बार्शीमध्ये नेमकं कोणाची सरशी होणार हे पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. बार्शीचं राजकारण हे पूर्वापार गटातटाचं राजकारण म्हणून पाहिलं जातं. सोपल विरुद्ध राऊत असा थेट संघर्ष हा बार्शीमध्ये पाहिला जातो. मात्र आपण ज्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या त्यामध्ये स्थानिक आमदाराप्रती असणारी सहानुभूती ही मोठ्या प्रमाणात जाणवली, काही अंशी त्यांच्याप्रती असणारी नाराजी सुद्धा आपल्याला जाणवली. मात्र या विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं बार्शीची जनता कोणाला कौल देते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.